विरोधकांनी मात्र या प्रकरणावरून टीका केलेली आहे. अजित पवार यांच्या जिल्ह्यातच अशा घटना का घडतात असं म्हणत Pune अत्याचारावरून संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. अजित पवार स्वतः पालकमंत्री असून या घटना घडतात. पुण्यातले सर्व गुंड भाजप राष्ट्रवादीच्या प्रचारात सक्रिय आहेत असंही राऊत म्हणाले.
पोलिसांचं अभिनंदन. 200 पोलीस कामाला लागले होते. उसाच्या फडात शोधतायत, तिकडे शोधतायत, तिकडे शोधतायत, पण यांची हिंमत कशी होते सगळं करण्याची, हा पहिला प्रश्न. आणि पुण्यामध्ये, खास करून पुण्यामध्ये, त्या पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांना दादा म्हणतात. हे दादांच्या राज्यातच का घडताय सगळ्या गोष्टी? कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही. पोलिसांना आणि कायद्याला आम्ही कसाही प्रकारे मॅनेज करू शकतो हा आत्मविश्वास आहे गुंडांमध्ये.
पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकामध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. स्वारगेटमधील घटना शांततेत घडली, पीडित तरुणी ओरडली का नाही असा सवाल योगेश कदम यांनी विचारलाय. योगेश कदम यांच्या या वक्तव्यावर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. योगेश कदम यांचं वक्तव्य बेजबाबदार आणि असंवेदनशील असल्याची टीका ठाकरे गटानं केली आहे. कदम यांच्या वक्तव्याचे आता तीव्र पडसाद राजकीय वर्तुळात उमटू लागलेत.
परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले ज्यावेळेला घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास 10 ते 15 लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं.
दरम्यान गृहराज्यमंत्री दिव्य आहेत अशी टीका संजय राऊत यांनी योगेश कदम यांच्यावर केली आहे. तर गृहराज्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलंय त्यावरून हे सरकार किती असंवेदनशील आहे हे दिसून येतंय असं म्हणत त्यांच्या वक्तव्याचा शरद पवार गटाचे खासदार अमर काळे यांनी निषेध व्यक्त केलाय.
काय ते आतमध्ये काय कोणी हाणामारी झाली नाही, सगळं शांतपणे बलात्कार पार पडला, त्याच्यामुळे बाहेर कळलं नाही. ही आमची गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे. म्हणजे काय करायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे? एका अबलेवर गाडीमध्ये जबरदस्ती होते, विनयभंग होतो आहे, बलात्कार होतो आहे आणि तिने स्ट्रगल केलं नाही म्हणजे हा त्यांचा शब्द आहे. तिने स्ट्रगल केलं नाही त्याच्यामुळे आम्हाला बाहेर कळलं नाही. म्हणजे स्ट्रगल करायचं म्हणजे काय करायचं? तिचा गळा दाबलाय, तिचा घसा दाबलाय, तिचं तोंड दाबलाय, तिच्यावर जबरदस्ती होते. पण पोलिसांनी आरोपीला पकडल्याचं आपण सांगताय, त्याबद्दल नक्कीच पोलिसांचं अभिनंदन.
नाही, मला असं वाटतं गृहराज्यमंत्री कदम साहेबांनी जे जे त्यांनी वक्तव्य केलं त्याचा मला वाटतं दुरुस्त करण्यात आलेलं आहे, ते चुकीच्या पद्धतीने घेण्यात आलेलं आहे. मला असं वाटत नाही की त्या प्रकारचं कोणतंही वक्तव्य त्यांनी केलं असणार.